लखानी या गावी HDFC bank व संजीवनी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने समग्र ग्रामीण विकास कार्यक्रमांतर्गत शेतकरी मेळावा व चर्चासत्र कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रम दिनांक 26/11/2024 रोजी लखानी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून हवामान अभ्यासक पंजाबराव डंक हे उपस्थित होते. डंक यांचा तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व शेतकरी वर्गाला हवामान अभ्यासक पंजाबराव डंक यांनी हवामानाचे अंदाज कसे ओळखायचे, आपल्या शेतातील पिकांचे उत्पन्न कसे वाढवायचे, आपल्या शेतातील पिके पावसाच्या आत कसे आवरून घ्यायचे, शेताला पिकाचा कसा फायदा होईल याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले व यापुढेही हवामानाचा व पावसाचा अंदाज कसा राहील याबाबत मी तुम्हाला यापुढे सतत वेळोवेळी मार्गदर्शन करत राहील असे आश्वासन आपल्या मार्गदर्शनातून शेतकऱ्यांना दिले. यावेळी समग्र ग्रामीण विकास कार्यक्रम HDFC bank व संजीवनी संस्थेचे सहाय्यक संचालक नामदेव नांगरे व प्रकल्प प्रमुख RP Thackeray, तांत्रिक अधिकारी यशवंत कडाळी, कृषी अधिकारी कुमार शिंगाडे यांसह परिसरातील सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील तसेच संजीवनी संस्थेचे गाव समिती अधिकारी व पदाधिकारी, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, शेतकरी वर्ग व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. उपस्थितांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसून आला. सदर कार्यक्रम अतिशय उत्साहात व आनंदी वातावरणात पार पडला. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.